देवा.
सुगंधा लय निराश होऊन बसली, काय झालं?
अहो निराश कशाची, इतकं डोकं फनफन फनफन करतंय, काय सांगू जालू भाऊजी तुम्हाला.
नुसतं फनफन करताय?
हो लय फनफन करतंय डोकं.
एक काम कर बरं, इकडं वर माझ्याकडं तोंड कर बरं.
हा आता इथं गोळ्या घेऊन बरं नाही वाटलं आणि तुमचं तोंड बघून बरं वाटणार आहे का काय तुम्ही?
अरे पण तू एक काम कर, इकडं वर तर कर तोंड, इकडं बघ.
हा हम्म.
हा डोळे उघड, डोळ्यात डोळे घालून बघ.
काही पण काय सांगता, डोळ्यात डोळे घालून बघ.
अरे खरंच बघ, डोळ्यात डोळे घालून.
काय झालं?
तुला लय मोठी बाधा झाली राव,
कसली बाधा झाली हो?
एवढ्याच पापण्या वाढल्या तुया.
बाबा कस काय पापण्या वाढल्यात?
तक डोळे असे वाशव,
काय झालं सांगा ना.
तुला मोठे वीस काहीतरी वीस बाधा किंवा बाधा झाली.
भूत बाधा झाली काय हो?
अगं भूत बाधा नाही, खैस बाधा झाली, खैस बाधा तुला.
मग हो?
तुला सांगत असतो तू साधा कादा नाटा फाटा करीत नको बसत जाऊ. लाली लावीन, लिपस्टिक लावीन, मस्तपैकी असे केस कापीन, कुठं पावडर लावीन आणि मस्त येऊन बसत इथं.
आता हो?
आता हो, अरे तू एक एक साडी घातली ना प्रत्येक हिरोईन सारखी दिसतीस. करिश्मा म्हणू नको, ऐश्वर्या म्हणू नको, सगळं काजल म्हणू नको, अशी दिसतीस.
अय्यो खरंच आहे.
हा
पण मग आता मला ही बाधा झाली कोणती, त्याचं काय करायचं?
मला तू एक सांग, इथं तुझ्या इथून आवारातून कुणी गेलेस का आतापर्यंत?
सकाळपासून म्हणताय का तुम्ही?
हा सकाळपासून.
नाही पण सकाळी ना श्यामराव भेटले होते बघा मला.
तो लाल गाजऱ्या बापा बाबा बापा, त्याची नजर लय डेंजर आहे.
हा.
त्याने जर नजर मारली ना तर घराचं आहे ना, घराचं सगळे भांडे असले ना धाडधाड खाली पडत आणि सगळी राख होऊन जाते.
अय्यो.
लय डेंजर आहे. अजून कोणी आठव?
हा आपले आबा. आबा हा.
या आबा बाबू, या देवा, इथून कसा आला तू यात दारातून तो आबा?
आता काय झालं आबा?
अरे त्या आबाने नुसता असा डोळा करून जर पाहिला ना, ती कोंबडी जर अंड द्यायला बसली ना, ती अंड सुद्धा देत नाही.
अय्यो.
अजून
अजून आपला हा दिघ्या.
डेपुटीचा जुराळ.
हा.
या बापो,
हो झालं भाऊजी, झालं काय पण?
अरे तेच फेगडत चलत आहे. त्याने जर फेगडत चाललं ना, असं मांडूळ चालले ना मागून भासा बस भासा बस, ती मांडूळ सुद्धा ढांढाळतय. तसं तुला काही झालं नाही ना?
नाही नाही नाही.
गेलं नाही ना?
आता कसं करायचं सांगा ना, याचं ही बाधा कशी निघून जाईल?
अरे तू टेन्शन कशाला घेतीस?
मग
अरे जालू आहे ना इथे. हा जालू असला ना कोणतं टेन्शन घ्यायचं नाही. तू एक काम कर, तुझे केस लांब लांब मिरच्याची डेठ आणि खडा मीठ. तू फक्त तयार ठेव, मी लगेच लिंब घेऊन येतो.
हो जालू भाऊजी, पण त्यांनी फरक पडन का हो? माझं डोकं उतरन का दुखायचं?
बास का, तुझी नजर कोण काढतोय? ज्याल्या काढतोय, ज्याल्या. तुझं जर डोकं दुखलं ना सुगंधा, अख्ख्या आयुष्यात ज्याल्याला येऊन भेट, परत डोकं दुखून देणार नाही.
बरं बरं.
तू तयार ठेव, लगेच आलो.
हो हो.
अय जालू,
काय रे?
काय पाहतो?
लिंबुनीचं झाड.
निमोनीचं झाड? अरे निमोनीचं झाड आहे का ते?
मग मी तेच म्हणतोय ना, लिंबुनीचं झाड नाही ते, तेच ते.
काय पाहतो नेमकं मग तू?
काय नाही, हेच झाड बघत होतो आपलं पेरूच. ये तू.
निमोनीचं झाड पाहतो, लिंब काय?
काय नाही, ये.
याला तर काही नाही बी. काय जाल्याचं चालतं, काय कळत नाही बोला. जाऊ दे, काय करायचं आपल्याला.
सुगंधा, अय सुगंधा, चल वस्तू गोळा केल्या की नाही?
काय हो जालू भाऊजी? हा केलं केलं.
आण पाटक्यास, आणि ते पेपर बी आण असला तर दोन चार तुकडे.
हे बघा, आणते आणते. हे बघा,
बरं झालं भाऊ गोळा केल्या, केस बरेच गोळे केलेत. बस खाली.
मांडी घालायची का?
नाही ना, तू दोन पायावर मी बसतो, तू मांडी घालून बस. थोडं असं साईडला ठेवतो, एक एक काढावं लागेल ना.
हा.
लिंबू, मिरची, मीठ. आल्या मेल्याची कोण्या गावाची, आल्या मेल्याची ह्या चितवाड्या शेंदाड्याची, काळ्या लाल गाजराची, उतरू दे ग बाई. श्याम्याचं झालं. आल्या मेल्याची कोण्या गावाची, ह्या अवचितवाडीची, त्या फेगड्या डिग्याची, उतरू दे ग बाई.
छान नजर काढता हो तुम्ही.
<laughs> माझ्या आजीने शिकवलं मला, आपल्याला एवढं काय येतंय त्याच्यामुळे म्हणतो आल्या मेल्याची, नाही का शिकलं तसं.
हा ना.
आल्या मेल्याची कोण्या गावाची, या अवचितवाडीची, त्या म्हाताऱ्या कोत्याची, नुसता टाका माका बघतो. चल उठ, माग बघू नका.
कुठं माग कुठं नाही बघायचं, घरात जायचं निघून डायरेक्ट.
हा, घरात जायचं डायरेक्ट निघून.
चला गावात जाऊन येऊ आता. लिंबू, मिरची, मीठ, आईला केस, आईला हे कोणी केलं राव चिटकिनीचा उतारा माझ्या घरावर? तरी म्हणलं माझ्या बायकोचं मग कमून जमाना. आईला गावात कोणाचा वाटोळ करते राव मग? हा म्हण माझ्या बायकोचं ठिपान बसा ना, त्याच्यामुळं संसाराचा फार वाटोळ झाला राव हे. आईला काय करू, याला हात लावू का नको, पण आता दारात तरी कसं ठेवा हे?
अरे हे काय, लिंबू, मिरची, मीठ आणि केस. अर या काय करणी केली काय कोणी? तरी मी म्हणतो माझे जित्रा बघाच का पिकांना कधी आजारी पडतेत, कधी काय होते आणि गोठ्यात यायचं मनच नाही होत राव. काय याचं काहीतरी सोय लावावं लागेल आता. उचलूनच टाकतोय बाहेर आता. काय कोणाची पिढा असन ती तिकडच मरू दे.
अरे लिंबू, मिरची, मीठ, केस. डेपुटीवर तुम्ही उतारा त्याला. नाही नाही, डेपुटीवर शेत येत हिंमत येतो कोणाची, मग त्याला तो ना मायवर आयला. याच्यामुळं डिजे आत्ताशी लक्षात आलं, याच्यामुळंच तुला सोयरीत येईना आणि आलेले पाहुणे लगेच जातेत. पण तू नाही केलं असं नाही. जाऊ द्या भाऊ, तुम्ही तर पण हे ना पहिलं उचलाला याच्या डेपुटीनं असं पाहिलं तर हे ना लय माय माझं भलमन झालं. काय भलाय राव. बरं ते तरी बरं डेपुटीने नाही पाहिलं.
आबा तुम्ही करताय?
तू करतो का हे? हा, माझ्या गोठ्यात कशाला टाकलं तू? आता हे उद्योग करतो का?
नाही नाही, येतो मी दोघांनी त्याला ते. हा
ए
ए डोकं फिरलं का तुझं? हा,
मी नाही केलं आबा, तुम्ही वयस्कर राव, खुशाल माझा संसार मोठा म्हणून तुम्ही असं केलं, माझ्या दारात आणून टाकलं तुम्ही.
आणि माझ्या चित्रपावर का म्हणून जाळतो तू? माझ्या जनावर त्या पिकायला नाही लागले ना, त्याच्यामुळं मला गोठ्यात पाय ठेवता येत नाही ना. असे उद्योग करतो का श्यामे तू?
अहो दोघ वडील धारे राव, मला म्हातारे विचारता रा. हा त्या डेपुटीच्या मुळावर तो आधी उठेले म्हातारे विचारता रा.
ए तुझं डोकं फिरलं का?
मग हे
तुम्ही काय केलं?
तू आहे काय?
काय ये
अहो काय झालंय नेमकं?
तू कुठं? अरे बघ ना योग्य, हे माझ्या दारात कोणतरी लिंबू उतारा करून आणून टाकला राव. ह्यो म्हणतो नाही म्हणून.
अहो माझ्या गेटवर आलेलं आहे बरं ते आता.
मी तुला आता टाकताना पाहिले ना, आबाला बी टाकताना पाहिलं मी इथं.
अहो हे मी पाहिलं होतं शामराव, तुमच्या दारात आहे ना हे ठेवताना मी जाल्याला पाहिलं होतं.
काय झालं नाही?
हा.
खरं बोलतो का?
अहो खरंच पाहिलं मी तुमच्या.
तू पाहिलं ना?
हा.
हा तू चल बरं.
चल बर.
हा चल तू.
चला. चला चला.
त्या जाल्याकडे चल आता, जाल्याच्या घरी चल डायरेक्ट.
त्याला पाहतोच आता.
तू पाहिलं नक्की?
हा पाहिलंय.
हा तू त्याच्यासमोर फक्त हे नको. जाल्या, ए जाल्या, आता उताना पाडाय पाहिलं घरात
बोलवतो.
अय पसरे.
झोपलाय
अरे बाहेर ये.
जाल्या बाहेर ये.
काय रे?
हा अरे चांगला मित्र म्हणतो मी तुला, आणि असं करतो होय रे तू? हा खुशाल मित्राचा वाटोळ करतो संसारात तू.
अरे काय केलं मी? कुठं काय वाटोळ केलंय श्याम्या?
काय करतो म्हणजे योग्याने पाहिलं ना तुला? हा काय पाहिलं म्हणजे माझ्या दारात उतारा ठेवला तू, लिंब मिरच्या, हा अच्छा आबाच्या गोठ्यात ठेवला, याच्या गेटवर ठेवला, लाज वाटते का तुला?
काय पाहिलं यावग्या? रे मी नाही ठेवला, ते सुगंधाबाईनी केले ते सगळं.
खोटं काय बोलतो, मी पाहिलंय तुला ठेवतानी.
अरे ती म्हणली,
हा आणि तू तिचं नाव घ्याय, तिचं नाव काय घेतो रे तू उगीच?
अरे तिने सांगितलं होतं मला ते ठेव म्हणून येता येता.
काय सुगंधानी?
हा सुगंधा.
चल सुगंधाकडं चल.
चल बरं तू सुगंधाकडं. हा तूच मी आधी तू
नाही तुम्ही जा ना.
नाही नाही चल,
काय तुला पाहिलं योग्याने, चल.
चल होय.
तुला पाहिलंय.
हा भैया
काय हो शामराव,
नाही मला सांग ना, तू काय चुकलं सांग बरं आमचं. हा तू माझ्या फार संसारावर उठली, हा काय गरज होती असं करायची?
काय केलं मी?
बस होतो काय तू टॉमने?
काय आलं?
हा काय झालं म्हणजे तू खुशाल विचारते काय झालं?
मग
हा
अहो पण मी केलं काय शामराव ते तर सांगा.
नाही तू जादूरांना शिकली कुठे हे सांग मला आधी तू.
जादू टोना आणि मी, तुम्हाला वाटतं काय जादू टोना असला काही मी करल म्हणून?
मग तू करेल म्हणजे तूच केलंय. योजा आल्या म्हणल्या माझ्या दारासमोर पार लिंब मिरच्या, त्यात ते मीठ, डोक्याचे केस, हा काय करायचं असं?
मी काय वाईट केलं तुझं? मी काय वाईट केलं? ठीक आहे आता हे दोघं वेगळे आहेत, पण मी काय वाईट केलं?
अहो आबा, तुम्हाला तरी वाटतं का मी असला काही करल? मी घराच्या बाहेर नाही निघाले. अहो तुम्हाला काय सांगू शामराव आबा, हे चाले मला मला म्हण तुला लय नजर झाली कुठून ते मीठ मिरच्या केस बिस मला काढून ठेवायला लावले आणि लिंब घेऊन आले माझ्यावर उतरवले. म्हणे ज्यांची ज्यांची नजर लागली ना त्यांची दारावर नेऊन टाकायचं.
अरे झाल्या, हा
अरे
अरे मग नजर लागलं त्याच्या त्याच्या दारात नेऊन टाकीत ना श्याम्या उत हे नजर.
तुला काय अक्कल आहे का? हा कोणी सांगितलं तुला उपद्व्याप करायला? हे कुठे शिकला तू या गोष्टी?
हा?
हा असं केल्याने कुठे नजर उतरत असते का?
मी बघितल्यात रस्त्यावर इकडं तिकडं टाकताना मी बघितल्यात माझ्या डोळ्यांनी.
काही काढीत उग. हा मग रस्त्यावर टाकायचं ना, आमच्या दारात काय टाकलं तू?
मग
अरे पण तू नजर लागली होती अशी ती म्हणली ना सुगंधा.
वय
मी नाही म्हटले, ते म्हणे तू पहिलं तोंड कोणाचं पाहिलं? म्हटलं शामरावचं. म्हणे त्याच बुरट्याचं लागलं.
बघितलं का?
अरे हा सुगंधा तू पण शिकली सवरलेली आहे, तुला कळू नाही का या असल्या कुठे गोष्टी करून होत असतं का?
अहो माझं एवढं डोकं दुखत होतं, मला काही सुधरतच नव्हतं. म्हटलं करा बाबा काय करायचं, नजर काढायची का काय काढायची, दृष्ट काढायची.
दवाखान्यात जायचं, गोळ्या घ्यायच्या, त्यांनी उतरण डोकं का? असं केल्याने उतरणार आहे का?
घेतल्या होत्या गोळ्या, दवाखान्यात जायचं जीवावर आलं तुम्हाला.
हे बावड याला काही कळत नाही, कुठं न पाहतो का?
पण डोकं राहिलं का नाही तुझ्या आता?
गोळ्यांनी राहिलं ते.
डोकं राहिलं नाही, डोकं आता उठलं तिचं अजून, कळलं का? अशा गोष्टी करून ठेवलं तू, असं परत करू नको, कळलं का?
आणि अशा अंधश्रद्धावर विश्वास ठेवू नको.
हा.
आलं का ध्यानात? आणि प्रेक्षकांनो,
प्रेक्षकांनो, तुम्हालाही बोला बोला आबा, तुम्ही ज्येष्ठ आहे, तुम्ही बोला.
तुम्ही पण अशा कोणत्याही गोष्टीवर किंवा अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. काही झालं असेल, तुम्हाला काही वाटलं असेल, दुखत असेल तर सरळ सरळ डॉक्टराकडे जा.
हा, आणि असं कुठं ना करू नका, जालेवणी दुसऱ्याच्या दारात नेऊन टाकू नका, नाही तर दुसराच उपद्व्याप व्हायचा.
करू नका. हा.
उठ गायबान दात काढ, चल.
जावा घरी.
उड्या मारू का?
उड्या मारू का, चल.